Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी जी 3 नंबरची सवय दिलेली आहे, ज्याला म्हणतो आपण हॅबिट नंबर 3, ही सवय आहे पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट. जी कामे तुम्हाला अगोदर करायची आहेत, जी कामे तुम्हाला प्रथम करायची आहेत, ती कामे तुम्ही प्रथम केली पाहिजे. जी कामे तुम्हाला नंतर करायची आहेत, ती कामे तुम्ही नंतर केली पाहिजे. या सर्व कामांवर आधारित त्यांनी सवय दिलेली आहे, पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट. आपण रोजचे जीवन जगतो, या जगण्यामध्ये काही कामे आपण सुरुवातीला करतो, काही कामे आपण सर्वात अगोदर करतो आणि काही कामे ही आपण नंतर करतो. ज्या कामांपासून आपल्याला काही फायदा होणार नाही, काही फायदा होत नाही, ती कामे आपण करत नाहीत. म्हणून स्टीफन आर कवी यांनी सांगितलेले आहे की तुम्हाला जर जीवनामध्ये हायली अफेक्टिव्ह व्हायचे असेल, तुम्हाला जीवनामध्ये जर अतिप्रभावशाली व्हायचे असेल, तर तुम्हाला ह्या 3 नंबरच्या सवयीवर सुद्धा चांगले काम करावे लागणार आहे. जर तुम्ही या सवयीवर चांगले काम केले तरच तुम्ही हायली इफेक्टिव्ह बनणार आहात. म्हणून स्टीफन आर कवी यांनी 3 नंबरची सवय दिलेली आहे, पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट. महत्त्वाची कामे तुम्ही सर्वात अगोदर करा आणि जी महत्त्वाची नाहीत ती कामे तुम्ही नंतर करा. आणि यासाठी त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण जर आपले डेली रुटीन पाहिलं, आपला जर दैनंदिन क्रम आपण पाहिला, तर सकाळी सर्वात अगोदर आपण झोपेतून उठतो. झोपेतून उठल्यानंतर आपण फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर आपण ब्रेकफास्ट घेतो. ब्रेकफास्ट घेतल्यानंतर आपण कामावर जातो, दिवसभर काम करतो आणि संध्याकाळी घरी येतो. घरी आल्यानंतर आपण शांत झोपतो आणि पुन्हा झोप घेतल्यानंतर आपण पुन्हा दुसऱ्या दिवशी कामासाठी तयार होतो. हा एक आपल्या जीवनाचा नियम आहे आणि यापासून आपल्याला जो रिझल्ट मिळतो हा रिझल्टसुद्धा अतिशय जबरदस्त मिळतो, रिझल्टसुद्धा आपल्याला अतिशय चांगला मिळतो. परंतु या ठिकाणी आपण जर उलट क्रिया केली तर यापासून मिळणारा रिझल्टसुद्धा आपल्याला अतिशय भयानक मिळेल, नुकसानकारक होईल. तुम्ही फक्त मनामध्ये इमॅजिन करा, तुम्ही मनामध्ये फक्त कल्पना करा, ही अतिशय जबरदस्त सकाळ आहे आणि या सकाळी सकाळी तुम्ही झोपलेले आहात.
आणि रात्री तुम्ही कामावर गेलेला आहात, रात्रभर तुम्हाला काम करावे लागत आहे. अशा प्रकारची जर तुम्ही इमॅजिनेशन केलं तरीही हे काम किती भयानक असू शकते आणि मला त्याचा जो रिझल्ट मिळणार आहे हा रिझल्ट किती भयानक मिळेल, तर यापासून आपल्याला फायद्यापेक्षा नुकसान जादा होणार आहे. म्हणून स्टीफन आर कवी सांगतात, if you want to highly effective in your life, you have to implement put first things first this habit.